नमस्कार, आज आपण इथे बनवतो हिरव्या मिरचीचा झणझणीत असा ठेचा. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपी बघूया. ठेचा बनवण्यासाठी बघा इथे मी दोन प्रकारच्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. या ज्या गडद हिरव्या रंगाच्या आहेत या लोंगी मिरच्या आहेत, या जास्त तिखट असतात आणि ह्या ज्या पोपटी कलरच्या मिरच्या दिसतात त्या थोड्याशा कमी तिखट असतात. मी या दोन्ही मिरच्या वापरून ठेचा बनवणार आहे, कारण ठेचा जास्त तिखट होऊ नये. ज्यांना तिखट खाल्ल्या जात नाही ते देखील आरामात ठेचा एन्जॉय करू शकतील. सोबतच भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आपल्याला इथे. आणि बघा हिरवीगार मस्त अशी गावठी कोथिंबीर घेतली आहे. छोट्या वाटीने एक वाटी होतील एवढे शेंगदाणे घ्यायचेत. त्यासोबतच 2 चमच जिरे, 2 चमच तेल आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. एवढंच साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. आता बघा या ज्या मिरच्या आहेत ना त्या आपल्याला अशा मधोमध कट करून घ्यायच्यात, कारण आपण ह्या जेव्हा भाजू तर तेव्हा अशाच मिरच्या भाजल्या अख्ख्या तर ते अंगावर उडू शकतात, म्हणून याला कट करून घ्यायच्या, नाहीतर हे बघा अशा प्रकारे हाताने तोडून घ्यायच्यात. तर हे बघा इथे मिरच्या तोडून झाल्यात. आता आपण ह्या भाजून घेणार आहोत. तर गॅसवर इथे मी लोखंडी तवा ठेवलाय. जर तुमच्याकडे असेल तर शक्यतो लोखंडी तवाच घ्या, त्यामुळे ठेच्याला छान असा स्मोकी फ्लेवर येतो. तव्यावर आता आपल्याला मिरच्या टाकायच्यात आणि मध्यम गॅसवर आपल्याला ह्या मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्यात. मध्यम गॅसवरच भाजायच्या, म्हणजे आतून देखील मिरच्या छान प्रकारे भाजल्या जातील आणि कच्च्या वगैरे राहणार नाहीत. आणि चम्मचनी त्याला हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून एकसारख्या भाजल्या जातील. एक साधारण 3-4 मिनिट लागतात आपल्याला मिरच्या व्यवस्थित भाजायला. तर हे बघा इथे मिरच्या मध्यम गॅसवर छान अशा भाजून घेतल्यात. यावर हलकेसे डाग पडलेत, इथे तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी आपल्याला यामध्ये शेंगदाणे टाकायचेत. शेंगदाणे पण आपल्याला मिरच्यांसोबत खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचेत. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही, मध्यम गॅसवरच शेंगदाणे आणि मिरच्या परत एकदा भाजून घेऊया. शेंगदाणे भाजलेत. आता आपण यामध्ये तेल टाकणार आहोत. तर इथे बघा मी 2 चमच तेल घेतलं होतं, त्यातलं 1 चमच तेल टाकायचं आहे आणि 1 चमच तेल आपण नंतर वापरणार आहोत. तेल टाकल्यानंतर 1-2 मिनिट आपण हे शेंगदाणे आणि मिरच्या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. असं केल्यावर काय होतं माहिती आहे का, शेंगदाणे छान असे कुरकुरीत भाजल्या जातात आणि त्यासोबतच मिरच्या भाजल्यानंतर मिरच्याचा जो ठसका होतो घरभर तो देखील होत नाही. म्हणजे कधी पण आपण जेव्हा मिरच्या भाजतो तर त्या थोड्या भाजल्यानंतरच त्यामध्ये तेल टाकायचं, म्हणजे मिरच्याचा ठसका होत नाही. तर हे बघा इथे शेंगदाणे आणि मिरच्या छान अशा भाजून झाल्यात. या ठिकाणी आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मग नंतर लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण टाकून आपण एखाद मिनिट हे परतून घेऊया. लसूण आपल्याला इथे भाजायचं नाही, फक्त याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यासोबतच भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. तर इथे मी गावठी कोथिंबीर घेतली आहे, मस्त फ्रेश आहे. आता ही कोथिंबीर पण आपण ह्या सगळ्या साहित्यात मिक्स करून घेऊया. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण हे असंच पूर्णपणे थंड व्हायला ठेवून देऊया. सगळं साहित्य थंड झाल्यानंतर आपण आता हे ठेचून घेणार आहोत. तर बघा, माझ्याकडे खलबत्ता नाही आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्यात देखील तुम्ही हे ठेचा बनवला तरी चालेल. मी इथे मिक्सरचा वापर करून बनवणार आहे. तर इथे मी त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे भाजलेलं सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच 2 चम्मच जिरं टाकूया, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर दळत असताना मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून दळायचं, म्हणजे छान असं ओबडधोबड दळल्या जाईल. तर हे बघा, इथे मी अशा प्रकारे जाडसर दळून घेतले. तर इथे हा ठेचा बनवून तयार आहे. तुम्ही असा देखील खाऊ शकता, असा पण छान लागतो. पण हा ठेचा जास्त दिवस टिकण्यासाठी आणि याचा थोडासा तिखटपणा कमी होण्यासाठी आपण एक एक्स्ट्रा स्टेप फॉलो करणार आहोत. ते काय करायचं बघा, गॅसवर तवा ठेवला आहे आणि जे उरलेलं तेल होतं ना ते आपण या ठिकाणी टाकून घेऊया. आणि या तेलामध्ये आपल्याला जो आपण दळून घेतलेला ठेचा आहे तो टाकायचा आहे. आता 3-4 मिनिट मंद गॅसवर आपण हा ठेचा तेलामध्ये परतवून घेणार आहोत. जास्त वेळ परतवायचा नाही, अगदी 3-4 मिनिट मंद गॅसवर परतवून घेणार आहोत. यामुळे काय होईल माहिती आहे का, एकतर ठेचा जास्त दिवस टिकेल आणि याचा जो तिखटपणा आहे तो देखील थोडासा कमी होईल आणि छान असा कुरकुरीत होईल. तर हे बघा, इथे आपला ठेचा छान असा थोडासा कुरकुरीत झाला आहे. आता या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. प्लेटमध्ये किंवा डब्यामध्ये ज्यामध्ये आपल्याला हा ठेचा स्टोअर करून ठेवायचा आहे त्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, तयार आहे इथे आपला झणझणीत आणि खमंग असा हिरव्या मिरचीचा ठेचा. आता हा तुम्ही 10-15 दिवस आरामात स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.